अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा कशी करायची. खूप जणांच्या घरामध्ये महाराजांची मूर्ती असेल, महाराजांची मूर्ती असेल, पितळी मूर्ती असेल, कोणाकोणाकडे चांदीची मूर्ती आहे, कोणाकडे सोन्याची मूर्ती महाराजांची सोन्याची. पण आपण ही मूर्ती आपण ठेवतो देवघरामध्ये. सगळ्यात प्रथम आपण मूर्ती आणल्यानंतर त्याची प्राणप्रतिष्ठा कशी करायची त्याच्याबद्दल आज माहिती पूर्ण व्हिडिओमध्ये घेणार आहोत आहोत मूर्ती कोणी घ्यावी हे पण मी आपल्याला सांगणार आहे. मूर्तीला रोज नैवेद्य आरती का बरं करायची हे पण आपल्याला सांगणार आहे. आणि मूर्ती आवश्यक काय आहे, नसली तरी चालते का, हे पण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपल्या मूर्तीची खूप जणांनी मूर्ती दहा वर्षापूर्वी आणली असेल, पंधरा वर्षांनी आणली असेल, कोणी त्यांना गिफ्ट दिली असेल, गिफ्ट कोणी तुम्हाला मूर्ती दिली असेल, पितळाची असेल, पंचधातूची असेल, कारण की गिफ्ट दिलेल्या मूर्ती चालत नाही. त्याच्याऐवजी तुम्ही गिफ्ट दिला असेल तुम्हाला, त्याचे महाराजांचे तुम्हाला जेवढं मूल्य असेल, तुम्हाला जेवढे पैसे देत असेल, समाजाला पैसे देऊन टाका, विषय क्लोज करा. मग आपण आता महाराजांची मूर्ती खूप जणांची दहा वर्षापूर्वी, दो वीस वर्षापूर्वीची मूर्ती आहे, त्यांनी कधी प्राणप्रतिष्ठा केली नाही केली काही माहिती नाही, नुसतं मूर्ती आणली ठेवून दिली. तर प्राणप्रतिष्ठा कशी करायची त्याच्याबद्दल मी आज माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. महाराजांची मूर्ती ही पंचधातूची असली चालेल, तीन इंचाची मूर्ती पाहिजे, जास्त मोठी मूर्ती नको, कमीत कमी तीन इंच. कोणत्या धातूची मूर्ती पाहिजे? तुम्ही काही काही जण पंचधातू असेल, काही काही जण चांदीची असती, काही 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 ठिकाणी सोन्याची मूर्ती पण मूर्ती मूर्ती असती. ती मूर्ती आपण सगळ्यात पहिले घरी आणल्यानंतर, कारण की सतरा लोकांचे हात लागलेले असतात मूर्तीला, घरी आणल्यानंतर घराच्या बाहेर, आता ज्यांच्या घरामध्ये ऑलरेडी मूर्ती त्यांनी ठेवलेली आहे पण त्यांना परत प्राणप्रतिष्ठा करायची, त्यांना माहित नाही प्राणप्रतिष्ठा काय. खूप जण काय करता, मूर्ती आणता आणि श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणता आणि झालं. तसं नाहीये. आपण साधा गणपती बाप्पा जरी बाहेरून पार्थिव गणेश आणला तरी पण आपण त्याची प्राणप्रतिष्ठा करतो. आपण म्हणतो दहा दिवसासाठी, सात दिवसासाठी, तीन दिवसासाठी. महाराजांची मूर्ती ही लाईफ टाईम असते. मग त्यांनी काय करायचं, ज्यांना प्राणप्रतिष्ठा केली असेल नसेल केली त्यांनी परत करावी. जेव्हा आपण मूर्ती दुकानातून याच्यातून आणतो, मूर्तीला सगळं चेक करून घ्यायचं, पाठ असेल, डोळे असेल, नाक असेल, सगळं चेक करून घ्या, कुठं तुटली का, कुठं हे झाली का, ते करून घेतल्यानंतर मूर्तीला पहिले औक्षण करायचं. घरात यायच्या अगोदर मूर्तीला महाराजांना पहिले औक्षण करायचं.
कारण की महाराज ज्यांच्या घरी येत असतात ते घर भाग्याचं आहे. महाराजांचं औक्षण करायचं, एका स्त्रीला बाहेर उभा करा किंवा पुरुषांना बाहेर उभा करा, त्यांना महाराजांचं औक्षण करा, त्यांच्या पायावर पाणी टाका, महाराजांच्या टाका, जे मूर्ती घेऊन हातात असेल त्यांच्या पायावर पाणी टाका, औक्षण करा. औक्षण केल्यानंतर महाराजांना जिथं आपल्याला ठेवायचंय देवघराच्या खालच्या साईडला डिश मध्ये महाराजांना ठेवायचं. महाराजांना ठेवल्यानंतर महाराजांना काय करायचं, ठेवल्यानंतर मग अभिषेक करायचा. महाराजांना स्वच्छ पाण्याने पहिले गोमूत्र गोमूत्र गोमित्र असेल, परत गुलाबजलचं पाणी असेल किंवा साधं पाणी असेल, गोमित्राने पूर्ण महाराजांना स्वच्छ धुवून घ्यायचं. कारण की अपवित्र पवित्राणाम म्हणजे काय, खूप जणांचे हात लागलेले असतात, खूप जण हातात घेतं बघतं, हातात घेतं बघतं, शेवटी आपल्या नशिबात महाराज येतात. मग ती मूर्ती गोमित्राने पहिले स्वच्छ धुवून घ्यायची. <coughs> गोमित्राने धुतल्यानंतर आपण काय करायचं, त्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं. नंतर त्यांना गंध अक्षदा फुलवायचं, कारण की प्राण आल्याशिवाय <coughs> आपण अभिषेक नाही करू शकत. लक्षात ठेवा, त्या मूर्तीला प्राण यायला पाहिजे, प्राण आल्याशिवाय आपण अभिषेक नाही करू शकत. मग काय करायचं, मूर्ती असेल एका ठिकाणी ठेवून द्यायची, मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं. पुसल्यानंतर मूर्तीला काय करायचं, आपण फुल असेल एक फुल वाहून द्यायचं आणि प्राणप्रतिष्ठा करायची. आपण प्राणप्रतिष्ठा करताना काय करायचं, आपण आता गणपती बाप्पाचा दहा दिवसासाठी करत असतो, पण ही जी मूर्ती आहे ही लाईफ टाईम आहे. प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी एक दुर्वा घ्या किंवा दर्भ घ्या, दर्भ नाही भेटलं दुर्वा घ्या, शुद्ध तूप घ्यायचं आणि मी ज्या प्रकारे मंत्र म्हणतो तो मंत्र स्क्रीनवर पण टाकेल, तो मंत्र आपण म्हणायचा आणि त्याप्रमाणे आपण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करावी. आता ज्यांनी अगोदर केली असेल ठीक, नसेल केली परत एकदा करावी. आता मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करताना सगळ्यांनी मंत्र असेल तो म्हणावा. आता आपण प्राणप्रतिष्ठा करताना म्हणायचं आहे, अस्य श्री प्राणप्रतिष्ठा मंत्रस्य ब्रह्मा विष्णू महेश्वर ऋषी ऋग्वेद समान सामान्य छंदः परा प्राणशक्ती देवता अहम बीजम ह्रीं शक्ती क्राम कीलम श्री स्वामी समर्थ मूर्ती प्राणप्रतिष्ठा विनियोगाः असं म्हणायचं. आपण जिथं सिद्धिविनायक आहे तिथं श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाव घ्यायचं आणि असं म्हणायचं. संकल्प सोडायचा, हातामध्ये पाणी घ्यायचं, गंध अक्षदा फुल घ्या, हातामध्ये पाणी घ्या, गंधाक्षदा फुल घ्या, असं म्हणायचं. अस्य श्री प्राणप्रतिष्ठा मंत्रस्य ब्रह्मा विष्णू महेश्वर ऋषी ऋग्वेदा सामान्य छंदासी परा प्राणशक्ती देवता अहम बीजम ह्रीं शक्तीम क्रीम किलकम श्री स्वामी समर्थ मूर्ती प्राणप्रतिष्ठापने विनियोगाः असं म्हणायचं. पाणी हातामध्येच ठेवायचं. परत एकदा म्हणायचं, ओम आम ह्रीम क्रीम ओम अम यम यम लम वम शम सम शम हम शम अम क्रीम क्रीम हम देवसा देवसा प्राणायाम. मूर्तीवर काय करायचं, दोन दुर्वा घ्यायचा, दोन दुर्वा घेऊन मूर्तीला हृदयाला लावायचं. दोन दुर्वा घ्यायच्या, त्या मूर्तीच्या हृदयाला ठेवून द्यायच्या. दोन दुर्वा घ्यायच्या, त्या तूप तुपामध्ये बुडून मूर्तीला ठेवून द्यायच्या आणि तो मंत्र आहे तो म्हणायचा ओम ऐम ह्रीम ओम ऐम ह्रीम क्रीम ओम यम रम लम वम शम सम हम शम क्रम क्रीम ओम देवतास जीवा इतस्त. म्हणजे आपण मूर्तीला प्राण देतोय. दुर्वा असेल तुपामध्ये बुडून हृदयामध्ये तसं ठेवायच्या. परत एकदा मंत्र म्हणायचा. आपण पहिले देवसा देवस्य प्राण दिलं, आता जीव देतोय. आता नंतर आपण काय देतोय, परत एकदा मंत्र म्हणायचा ओम ऐम ह्रीम क्रीम ओम अम यम लम शम सम सम हम हम क्रुम क्रुम सम देवसास वाड्मैश्चु. आपण नेत्र आहे, नेत्राला घ्राणा प्राणदू स्थान देवता इगपत्री स्वस्थ सुख चिरताष्टु स्वाहा. आपण काय करतो, त्यांना देवताला डोळे येत आहे, पूर्ण शरीराला येत आहे. जे दुर्वा आहे, दोन दुर्वा, त्या तूप लावून पूर्ण मूर्तीला लावायचे आणि ओम चिरिम असं देवता गर्भना गर्भस्थाने पंचमादी किरशम असं म्हणून संकल्प सोडून आपण पंधरा वेळा ओम म्हणायचं. पंधरा वेळा ओम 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 आणि जे दुर्वा आणि तूप मूर्तीच्या हृदयाला लावायचं आणि मूर्तीला हात ठेवायचा, पंधरा वेळा ओम ओम म्हणायचं. मग नंतर काय करायचं, मूर्तीच्या हृदयाला आपला उजवा हाताचा अंगठा लावायचा. मूर्तीच्या हृदयाला उजव्या हाताचा अंगठा लावायचा आणि असं म्हणायचं, अस्य प्राण प्रतिष्ठून अस्य प्राण शिरंतु अस्य देवतामची सुप्रतिष्ठतु असं म्हणून दोन दुर्वा वाहून द्यायच्या. आणि ते केल्यानंतर आपलं पूर्ण मनोरथ पूर्ण व्हावं आणि महाराजांच्या डोक्यावर तशावर हात ठेवायचा, असं म्हणायचं, अभिस्थितातु सिद्धार्थु पूजेतु सुरसुरी सर्व विघ्ने हस्ती श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. असं केल्यानंतर आपला प्राणप्रतिष्ठा हा विधी होतो. म्हणजे पूर्ण मूर्तीला चंचल होते. मूर्तीला मूर्तीला प्राणप्रतिष्ठा झाली. आता त्याच्यानंतर त्याच्यानंतर श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणायचं. त्याच्यानंतर श्री सुक्त श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणायचं. आणि नंतर महाराजांना पहिले दुधाने दुधाने काय करायचं, त्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत दुधाने श्री सुक्त म्हणायचं, नंतर पुरुष सुक्त म्हणायचं. ते केल्यानंतर मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची. मूर्ती स्वच्छ धुतल्यानंतर कापूर असेल, कापूर हळद दोन्ही एकत्र करायचं. दोन्ही एकत्र करून कापूर हळद एकत्र करून मूर्तीला पूर्ण चोळायचं चांगलं. आणि नंतर आपण ती मूर्तीला गंध, आपण अष्टगंध लावतो, महाराजांना जानवं घालायचं. कधी लक्षात ठेवा, महाराजांना जानवं घालायचं. महाराज यजुर्वेदी ब्राह्मण होते, महाराजांना जानवं घालायचं. आणि जानवं घातलं, जानव्याला पण गंधाक्षदा फुल व्हायचं. महाराज तुमच्या घरातल्या मूर्तीला जर जानवं नसेल तर जानवं घाला, महाराजांना जानवं घालायचं. आणि ते घातल्यानंतर मूर्तीला गंधाक्षदा फुल व्हायचं. पहिले धूपदीप दाखवा, दिवा ओळा, धूपदीप दाखवा. आणि ते केल्यानंतर महाराजांना जिथं आपल्याला ठेवायचंय तिथं महाराजांची मूर्ती ठेवायची. असं साधं आणि सोपं प्राणप्रतिष्ठा एकदाच करायची आहे, परत परत करायची नाही. हे एकदाच, आयुष्यातून एकदाच. तुमची पहिले जुनी मूर्ती असेल, तुम्हाला माहित नाही कधी प्राणप्रतिष्ठा केली काही नाही, ते हा मंत्र म्हणून, प्राणप्रतिष्ठाचा मंत्र म्हणून आपण प्राणप्रतिष्ठा करून घ्यावी मूर्तीची. ते केल्यानंतर महाराजांना बेसनाचे लाडू असेल, खारे शेंगदाणे असेल, खडी साखर असेल, वरण भात भाजी पोळी असेल, तो नैवेद्य दाखवा. आरती करा महाराजांची. महाराजांची आरती केल्यानंतर धूपदीप दाखवा, महाराजांची आरती करा. त्या प्रकारे महाराजांचं प्राणप्रतिष्ठा आपल्या घरात होत असते, लक्षात ठेवा. तुम्हाला जर काही जरी नाही जमलं, प्राणप्रतिष्ठेचा मंत्र म्हणा. मंत्र म्हणून त्यांच्या महाराजांच्या डोळ्याला हात लावा, नाकाला हात लावा, छातीला हात लावा, पोटाला हात लावा, तुपाने लावा, दुर्वा दुर्वा तुपामध्ये बुडवा, त्या लावा पूर्ण. आणि तो मंत्र म्हणा. मंत्र म्हणणं महत्वाचं आहे. मंत्र आधीन देवता असतात, मंत्र म्हणणं महत्वाचं आहे. मी स्क्रीनवर मंत्र टाकेल असतो, तर त्याप्रमाणे मंत्र म्हणून आपण महाराजांचं अभिषेक करावा, प्राणप्रतिष्ठा करावी. तुमच्या घरात जर मूर्ती असेल महाराजांची तर महाराजांना रोज अभिषेक करावा. श्री सुक्त पुरुषोक्त म्हणा. नाही जमलं श्री स्वामी समर्थ म्हणून अकरा वेळा पाणी जरी टाका डोक्यावर याच्यावर, पण एक श्री सुक्त पुरुषोक्त रोज म्हणायची सवय लावून घ्या. महाराजांना रोज दोन टाइम नैवेद्य दाखवायचा, तर मूर्ती आणा, नाही तर अन्यथा मूर्ती आणू नका. नका आणू मूर्ती, काही आवश्यकता नाही, काही आवश्यकता नाही. फोटो असला फोटोला काही नाही, गंध अष्टगंध लावला झालं फोटोचं काम. मूर्ती जर आणायची असेल तर तुम्हाला रोज अभिषेक करणं गरजेचं आहे, रोज सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवणं गरजेचं आहे. कारण की महाराजांना तुम्ही प्राणप्रतिष्ठा केली महाराजांची, लक्षात ठेवा. महाराजांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केल्यामुळे तुम्हाला दोन टाइम नैवेद्य दाखवावं लागेल. महाराजांना उपाशी ठेवता येणार नाही. आपल्या घरच्या मूर्तीला म्हणतोय मी, लक्षात ठेवा. महाराजांना प्राणप्रतिष्ठा केल्या म्हणजे महाराज बसले तुमच्या घरी, आता आता कुठे जायची गरज नाही. तिथे एक नारळ ठेवा, तुमची मनोकामना म्हणून एक नारळ ठेवून द्या महाराजांजवळ, बस ते नारळ नंतर मंदिरामध्ये वाहून द्यायचं. अशा पद्धतीने प्राणप्रतिष्ठा विधी साधा आणि सोपा आपण आपल्या घरी करू शकता किंवा एखाद्या ब्राह्मणाला बोलून तुम्ही करू शकता. तुम्हाला तुमच्या इच्छेने तुम्हाला जसं जमेल त्याप्रमाणे करावं.
आणि रोज तीन अध्याय स्वामी चरित्र असेल, अकरा माळी जप असेल, महाराजांचा जप कंटिन्यू करावा. घरामध्ये संध्याकाळच्या वेळेस सहा वाजता, सकाळच्या वेळेस दिवाबत्ती लावावी, धूपदीप लावावं, महाराजांची आरती करावी सकाळ संध्याकाळ जमली तर. एक सेवेकरी तर रोज आरती करी सकाळ संध्याकाळ रोज. आम्हाला मंदिरात जायला जमत नाही दादा, आम्ही रोज घरी करतो, करा, काही प्रॉब्लेम नाही. महाराज चारा चारामध्ये फोटोमध्ये पण महाराज आहे, हृदयात महाराज आहे, सगळीकडे महाराज. ज्यांनी पहिले प्राणप्रतिष्ठा केली नसेल प्राणप्रतिष्ठा करून घ्या. तशीच मूर्ती घरामध्ये ठेवू नका. कोणी गिफ्ट दिलेली मूर्ती आपल्याला चालत नाही, त्याच्याऐवजी तुम्ही त्यांना पैसे वापस देऊन टाका. पैसे द्या, काही मूल्य असेल ते द्या आणि मूर्ती तुमच्याकडे ठेवा. कोणाला मूर्ती गिफ्ट द्यायची नाही. समर्थाची श्रद्धा असो श्रद्धा आपल्याला काही माहित नसतं. प्राणप्रतिष्ठा केल्याशिवाय महाराजांना अभिषेक पण चालत नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून प्राणप्रतिष्ठा करणं महत्वाचं आहे. हे एकदाच प्राणप्रतिष्ठा करायचं, परत करायचं नाही. मूर्ती जास्त वेळ हलवायची नाही, एका ठिकाणी करायची. फक्त देवपूजा करतानाच मूर्ती हलवायची, अन्यथा मूर्ती हलवायची नाही. महाराजांना जो अभिषेक केलेलं तीर्थ असतं ते महाराजांचं तीर्थ प्रत्येकाने ते रोज प्यायचं. घरामध्ये शिंपडा, रोज प्या आणि रोज अभिषेक महाराजांचा करावा. या पद्धतीने साधा आणि सोपं प्रत्येकाने सेवा करावी. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.